नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्लॉगमध्ये. आज आलो आहोत आपण मायंबा म्हणजे श्री machindranath या गडावरती. तुम्ही बघू शकता मंदिरापासून जवळपास 500 फूट अंतरापर्यंत पूर्ण गाड्याच गाड्या आहेत, कारण आज अमावस्या आहे सोमवती. दरच अमावस्याला, प्रत्येक अमावस्याला इथे भरपूर गर्दी होती. चला आपण फास्टमध्ये जाऊया आतमध्ये, कारण 12 वाजलेले आहेत आणि दुपारची 12ची आरती असते. तर आपण गेल्याच्या नंतर आरती ही चालू होती. तुम्ही ही गर्दी बघू शकता, आरती चालू होती. आरती वगैरे झाली, आपण समाधीचे दर्शनही घेतले आणि थोड्या वेळ तिथं विश्राम करून आता आपल्याला पुढे निघायचं आहे. प्रसाद वगैरे घेतला आणि इथे तुम्ही प्रसाद वगैरे किंवा माळा काहीही घेऊ शकता, खरेदी करू शकता. तर आपण खरेदी वगैरे केली आणि हा घाट उतरत उतरत आता पुढे जायचं आहे मढीला. मढी येथे या ठिकाणी श्री kanifnath यांची समाधी आहे, तर तिथं आपण चाललेलो आहोत आता. तुम्ही बघू शकता की घाटाने उतरतानाच किती गर्दी आहे, कारण तिथले लोक जे आहेत ते मढीचे, तर ते तिथं दर्शन वगैरे घेऊन वरती येत आहेत घाट चढून. आणि घाट चढून वरती येताना त्यांच्या गाड्या वगैरे ज्या गरम होऊन काही बऱ्याचशा गाड्या बंद पडलेल्या आहेत. लोक जे आहेत ते रस्त्याने बसलेले पण आहेत आणि गाड्या ज्या आहेत त्या बंद पडलेल्या आहेत. त्याच्यामुळं एक जवळपास 2 किलोमीटर अंतरापर्यंत हा घाटाला पूर्ण पॅक झालेला आहे. तर आपल्याकडं टू व्हीलर आहे, त्यामुळं आपण जात आहोत. तर आपण जाऊयात.
मित्रांनो, तुम्हीही machindranath गडावरती किंवा खाली kanifnath गडावरती यायला पाहिजे, कारण असं आहे की जे आपल्या शरीरामध्ये, जे आपल्यामध्ये निगेटिव्ह एनर्जी असते, निगेटिव्हिटी असते, ती इथे आल्याच्या नंतर दूर होते. आपल्याला एक पॉझिटिव्ह एनर्जी मिळते आणि नवीन जे कामधंदा काय करायचं असेल तर त्याच्यासाठी आपल्याला पॉझिटिव्ह एनर्जी मिळते. तर त्याच्यासाठी इथं तुम्हीही आलं पाहिजे. तुम्ही बघू शकता की इथं खालती एक दरीमध्ये मंदिर आहे छोटंसं, आणि जे लोक आहेत ते पायऱ्यानी तिथून पायऱ्या बनवलेल्या आहेत, त्या पायऱ्यानी वरती येता जात आहेत. तर इथं पाणी पण साचलेलं आहे भरपूर, वरती पायऱ्यानी येत आहेत. ज्यांच्या गाड्या इथपर्यंत येतात ते इथं गाड्या लावून वरती चालत जात आहेत मंदिरावरती. एक लाईन बघू शकता हे किती मोठी आहे. आपण व्हिडिओ काढत असतानाच या दोन मित्रांना पण व्हिडिओमध्ये यायचं होतं. तर चला, तुम्ही पाहू शकता की आपण गडाच्या खाली आलो आहोत आणि गडाच्या खालून हे दृश्य कसं दिसत आहे गडाच्या वरतीचं. तर आता आपण ओम चैतन्य kanifnath या ठिकाणी आलेलो आहोत, मढी येथे. तर तिथं जाऊयात, तिथंही बघूयात आतमध्ये कसं आहे ते. machindranath आणि kanifnath यामधील दोन्हीतील अंतर जे आहे ते 9 किलोमीटरचं अंतर आहे. तर इथेही आपण आल्याच्यानंतर आरती वगैरे झाली होती तिथेच. तर इथे पोहोचल्यानंतर पूर्ण गर्दी होती दर्शनासाठी. तर इथेही आपण मुखदर्शन घेतलं, कारण आतमध्ये जाऊन नंबर लावून दर्शन झालं नसतं, तर त्याच्यासाठी आपण इथे मुखदर्शन घेतलं. तुम्ही एक वेळेस हेही मंदिर बघू शकता, किती सुंदर आहे. आणि मंदिरापासून हे बघू शकता की machindranath गड कसा दिसतो आहे. आपण झूम करून बघूयात. जे हे छोटे छोटे वरती दिसत आहे शिखर, ते machindranath गडाचे शिखर आहेत. हे अंतर जे आहे हे 9 किलोमीटर आहे, ते उंचीवरती आहे आणि हे खाली मढी येथे क्षेत्रात आहे. तर हा बघा कानिफनाथांचा जन्म असा झाला होता हत्तीच्या कानामधून, आणि त्यांना मच्छिंद्रनाथांनी घेतलं आहे. तर चला मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. नवीन व्हिडिओसाठी लाईक आणि सबस्क्राईब.